Jijau commercial cooperative society म्हणजे अमरावती जिल्ह्यातील अग्रमानांकित एक जे बँक आहे की नाही भाऊ, तिच्या आता निवडणूक लागली आहे, लवकरच तिची निवडणूक होत आहे. निवडणुकी धामधूम लागत आहे. यावेळेस दोन पॅनल मैदानात आहेत. एक म्हणजे सहकार पॅनल, ते सहकार पॅनल आणि दुसरं पॅनल आहे ते म्हणजे परिवर्तन पॅनल. एकूण 15 जागेसाठी निवडणूक होत आहे. त्या 15 जागेसाठी निवडणूक अशा पद्धतीची असते. 10 जे वोटर आहेत, जवळपास 8.5 जे सभासद आहेत, याच्यातून 15 डायरेक्टर यावेळेस निवडायचे आहेत. यातले 10 डायरेक्टर हे सर्वसामान्य गटातून येणार आहेत. त्याच्यानंतर 2 बायासाठी स्पेशल राखीव, बाया पाहिजेतच ना कोण्याही ठिकाणी. त्याच्यानंतर एक OBC साठी राखीव, म्हणजे इतर मागासवर्गीयसाठी एक राखीव, एक असते NT साठी आणि एक असते SC ST साठी. अशा एकूण 15 जागेसाठी लवकरच निवडणूक होत आहे. तर सध्या मी अंबिका लॉन परतवाडा या ठिकाणी आलो आहे. तर या ठिकाणी परिवर्तन पॅनलची आज की एक प्रचार सभा आयोजित केली आहे. प्रचार सभा कोणा पद्धतीची आहे ते जाणून घेऊ आणि येणाऱ्या निवडणुकीत या परिवर्तन पॅनलचे कोणते कॉन्सेप्ट आहेत आणि कोणत्या कॉन्सेप्टच्या भरोश्यावर हे निवडणूक लढत आहेत ते त्याच्याकडून आपण जाणून घेऊ.
सर्व बहुजन समाजातील सर्व समाजसुधारक यांना प्रथम वंदन करतो. आज या ठिकाणी आपण ही जी सभा आयोजित केलेली आहे, या सभेला उपस्थित सर्व परिवर्तन पॅनलचे उमेदवार लीताताई पवार, जिजाऊ ब्रिगेड राज्य सदस्य अंजलीताई चौंदर, जे घामाचे पैसे आहेत, उद्या जर याला जर ह्या शेतीला लागणार असेल, RBI तुम्हाला माफ करणार नाही. त्या दिवशी RBIच्या ऑडिटरनं सांगितलं स्पष्टपणे, चेअरमन साहब आप एखादी अच्छी ट्यूशन लगाओ, आपके बैंक को दीमक लगी है, उधळी लागलेली आहे तुमच्या बँकेला. आणि कुठलीही आर्थिक संस्था ही आधी एकाएकी कोलॅप्स होत नसते. आर्थिक संस्था ही हळूहळू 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 कोलॅप्स होते आणि मग पडते. या तऱ्हेचं हे सगळं चालू आहे. RBIचा ऑडिटर तुम्हाला सांगतो, कमिशनर ऑफिस सांगते, सगळे लोक सांगतात, संचालक सांगतात, तरी आपण ऐकत नाही. माझी अशी विनंती आहे, या बँकेला आता वाचवायचं असेल तर आपण लोक वाचू शकता. आम्ही तुमच्यासमोर हे फॅक्ट ठेवलेले आहेत. Financially sound and well manage bank नसताना, मी मुद्दाहून हा शब्द वापरून राहिलो, कारण हा शब्द वापरून त्यांनी आपल्या सगळ्यांना मूर्ख बनवलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही financially sound and well manage bank आहोत आणि RBIने सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्ही financially sound and well manage bank नाही, तुम्हाला डिव्हिडंड देता येणार नाही. तरी हा डिव्हिडंड दिलेला आहे. RBI आता आपल्याकडनं रिकवर करणार आहे बँकेकडून. ते सर्टिफिकेट तुम्हीच तुम्हाला द्यायचं असते बँकेने बँकेला.
पण त्याचा जो काही क्रायटेरिया आहे तो क्रायटेरियामध्ये बसणार असाल तर हा सगळा न देता आपण ज्या लोकांना हे RBI चुकून केला, RBIच्या ऑडिटरनं त्या दिवशी स्पष्टपणे सांगितलं की financially sound and well manage bank नसताना आप पब्लिक डोमेन में जाके लोगों को गुमराह कर रहे हो, कभी भी आपका बैंक का लायसन्स ये हो सकता है.
परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली. सर, माझ्यासोबत अरविंद गावंडे सर आहे. सर, एक गोष्ट राजीव मला की भल्ली ऋतून राहील ना की मराठा सेवा संघाच्या वतीनं म्हणजे बहुजनाच्या आर्थिक सुभद्रतेसाठी स्थापन केलेल्या बँकेत म्हणजे सारेच लोक आपले आहेत ना, पण निवडणूक घ्यायची कोण गरज पडून आली?
सर्वप्रथम मी आपले अभिनंदन करतो. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जी एक बहुजनांसाठी ही बँक निर्माण करण्यात आली होती, त्यामध्ये गेली 23 वर्षात निवडणुका झाल्या नाहीत. 2017ला मी अध्यक्ष असताना जेव्हा ही अशी पाळी आली तर आम्ही आमच्या गटाच्या काही लोकांना फॉर्म वापस घ्यायला लावले होते मागे. ही त्या व्यक्तीची हे असते, काय म्हणतात त्याला, त्या व्यक्तीची जबाबदारी असते की जो प्रमुख आहे त्यांनी आपल्याला याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करून काही लोकांना मागे घ्यायला लावणे, परंतु त्यांनी अशा प्रकारचं काही केलं नाही. दुसरी गोष्ट, निवडणुका म्हटलं की नवीन लोक येतात, नवीन लोक येतात, नवीन त्याचे विचार येतात, त्याच्यामुळे निवडणुका ह्या तशाही लोकशाहीमध्ये अपरिहार्य आहेत. निवडणुका जर होऊ द्यायच्या नाही तर त्याच्यासाठी सत्तेत असलेल्या लोकांनी त्याला हे केलं पाहिजे, त्याला टाळलं पाहिजे, परंतु त्यांनी ते टाळलं नाही म्हणून ह्या निवडणुका झाल्या.
तर तुम्ही यावेळेस जे लोकांना मार्गदर्शन करताना एक शब्द वापरला की बा भाकर जर एकाच बाजून लय खेप ठेवली की नाही ते डोंबळी पडते, काही पडते. तर भाकर जाऊन राहिली काय, भाकर जाऊन राहिली काय आणि या होणाऱ्या निवडणुकीचा काही संबंध आहे काय?
बरोबर आहे आपण जे विचारलं ते, कारण आज बँकेची स्थिती काय झालेली आहे आणि बँकेमध्ये किती अनियमितता झालेली आहे याची ग्वाही स्वतः सहकार मंत्र्यांनी विधान परिषदेत दिलेली आहे. विधान परिषदेत जेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा अनियमितता झालेली आहे, आम्ही आता डिटेल चौकशी 83 अंतर्गत करतो आहे, त्याच्यामुळे अनियमितता झालेली आहे, त्याच्यामुळेच ही भाकर परतवणे अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत हे बदलवणार नाही, परिवर्तन करणार नाही, तोपर्यंत हा असा सुरू राहील आणि एखाद्या दिवशी आपल्याला वाईट परिणामाला समोर जावं लागेल.
सर, काल अमरावतीत एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदमध्ये संजय भार्गव नावाच्या गृहस्थानं माहिती दिली की 39 लक्ष रुपयाचा जो फंड आहे हा परस्पर गडप केल्याचा आरोप मान्य अध्यक्षावर होत आहे, सोबत एका संचालकावरही होत आहे. असं जर होत असेल तर राजीव मग लोक की नाही आपला भरोसा कमी होईल ना बँकेचा. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे?
हे बघा, हा जो प्रकार आहे, जेव्हा आता काल जे पत्रकार परिषदेमध्ये जाऊन त्या भार्गवनी हा जो आरोप केलेला आहे, हा आरोप 24 सप्टेंबरला आमसभेमध्ये त्या भार्गवच्या मुलीने केला होता. तिने बाईक हाती घेऊन सगळं सांगितलं की माझ्या वडिलांच्या खात्यातले 39 लाख रुपये या या संचालकांनी त्याच्या खात्यात वळवले. आता हा जो भाग आहे हा कधीही संचालक मंडळामध्ये चर्चेला गेला नाही. त्यांनी तक्रार केली, त्यांनी ओरड झाली त्याची, आम्हाला त्या दिवशी तर सगळ्या आमसभेमध्ये माहीत पडलं आहे. आणि अशा तऱ्हेचा जर समजा काही प्रकार होणार असेल तर आज सप्टेंबर महिना 24 सप्टेंबरच्या 24 डिसेंबर आले, 2 महिन्यामध्ये सुद्धा बँकेने त्याच्यावर कुठं काही चर्चा केली नाही किंवा संचालक मंडळात आणलं नाही. मग हे जर संचालक मंडळात आणलं नाही किंवा संचालक मंडळासमोर आलं नाही तर यामध्ये काहीतरी असलं पाहिजे. अदरवाईज कुठलाही व्यक्ती किंवा कुठलंही कुटुंब आता जनतेसमोर जाऊन कोणीतरी बा एवढे मोठे पैसे लांबवले असं कोणी म्हणणार नाही. याच्यावर शासनाने किंवा पोलिसने किंवा याचा डिटेल चौकशी केली पाहिजे.
सर कसं आहे, नुकतंच आता हिवाळी अधिवेशन नागपूरला झालं, मी त्या अधिवेशनात होतो. अधिवेशना दिवशी प्रसार माध्यमावर अशी बातमी आली की जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या एका विषयावर सन्माननीय सदनातही या बँकेचा विषय चर्चेला जात आहे. म्हणजे बँकेच्या नावासाठी हे घातक गोष्ट आहे का? कारण ज्या शून्यातून ही बँक तयार झाली असे जर प्रश्न बाहेर येत असतील तर थोडीशी विश्वासार्हता कमी होईल ना सर?
बरोबर आहे. आता आम्ही सुद्धा ते विधान परिषदेतला तो प्रश्न आम्ही ऐकला. विधान परिषदेमध्ये आमदार उमाताई खापरे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे की बा तुम्ही याची चौकशी का थांबवलेली आहे किंवा चौकशी का कमी करत आहात, म्हणजे हळूहळू करत आहे. तर हा जो 89 कलम 89 अंतर्गत जी चौकशी झाली होती, तर कलम 89 चौकशी झाल्यानंतर कमिशनरनी त्याच्यावर कलम 83 अंतर्गत स्टॅच्युटरी इन्क्वायरी नेमली. ती स्टॅच्युटरी इन्क्वायरी नेमून जवळपास आता 3-4 महिने झाले, 3 महिने झाले, परंतु त्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची त्याच्यामध्ये हे झालेली नाही, प्रगती झालेली नाही. म्हणून त्यांनी तो प्रश्न विचारलेला होता. या कलम 89 अंतर्गत ज्या काही बाबी निर्माण झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये लोकमत या विषयामध्ये खूप आलेला आहे आणि त्याच्यावरच तो प्रश्न विचारलेला आहे असं ते दिसतं त्यांच्या त्या बोलण्यावरून, त्या आमदार ताईच्या बोलण्यावरून. तर ह्या बाबी जेव्हा एखाद्या बँकेच्या मार्फत होतात, एखाद्या बाबतीत होतात, तर त्या संचालक मंडळाने सतर्क राहायला पाहिजे आणि थोडासा आपल्यात बदल करून घ्यायला पाहिजे. परंतु हे होतच असतात आणि असं हे चालतच असते, अशी ही संचालक म्हणजे आमच्या याच्यातली त्यांची धारणा आहे. आणि या बाबतीत शेवटी काय होईल की हे सगळं जरी चालत राहिलं तर शेवटी नुकसान हे बँकेचं होणार आहे, बँकेच्या आपल्या भागधारकाचं होणार आहे, बँकेच्या डिपॉझिटर्सचं होणार आहे. हे अशा बाबी होऊ नयेत. याचा जे चौकशी चालू आहे ते चौकशी लवकर झाली पाहिजे अशी सर्व लोकांची इच्छा आहे. आणि जर समजा आपण म्हणतो की पारदर्शकता आहे, आमचे अध्यक्ष म्हणतात की बा पारदर्शक आहे, मग पारदर्शक जर आहे तर मग चौकशीला घाबरता कशासाठी, हाही प्रश्न आहे. चौकशी जर समजा एखाद्या चौकशीसाठी जर अधिकारी येतात तर त्यांना आपण कागद का देत नाही? जर समजा पारदर्शक आहे असं वारंवार जर आपण म्हणतो तर चौकशी होऊ द्यायला पाहिजे ना. जर चौकशी होऊ देत नाही तर याचा अर्थ असा आहे की बा काहीतरी तर हा धबाड आहे याच्यामध्ये.
सोबत आणखीन एक उमेदवार असणारे चौधरी सर आहेत. चौधरी सर, <clears throat> 2000 पासून आपली बँक स्थापन झाली, आज 23 वर्षानंतर पहिली निवडणूक होत आहे. मी एक वोटर आहे, तर मी कोणत्या भरोशावर तुमच्या परिवर्तन पॅनलला यावेळेस पहिल्यांदा वोटिंग करू की जेणेकरून मला जिजाऊ बँकेत काहीतरी नवीन पाहायला भेटेल, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा ॲडव्हान्स काहीतरी आर्थिक सुबद्धता?
काय झालं की जिजाऊ बँकेचं जे काही आता कार्य चालू आहे, हे पूर्णपणे जिजाऊ बँकेला मागे नेणार आहे. मागील 11 ते 17मध्ये गावंडे साहेब जेव्हा अध्यक्ष होते, तेव्हा जिजाऊ बँकेचा जो विकास झालेला होता, ज्या ब्रँचेस वाढलेल्या होता, नफा वाढलेला होता, बिझनेस वाढलेला होता, तो पूर्णपणे जागच्या जागी नुसता थांबला नाही तर कमी होत आहे. आणि 17 पासून तर आता 23 पर्यंत एकही ब्रँच वाढली नाही किंवा बिझनेस फारसा वाढला नाही, नफा तेवढाचा तेवढाच आहे. हे एक धोक्याचं लक्षण आहे आणि हे सगळं बाजूला सारून आम्हाला जिजाऊ बँकेला सशक्त करायचं आहे, जिजाऊ बँकेचा बिझनेस वाढवायचा आहे, जिजाऊ बँकेच्या शाखा सर्व महाराष्ट्रभर पसरवायच्या आहे आणि जिजाऊ बँक ही महाराष्ट्रातील नंबर 1ची सहकारी बँक कशी होईल हे आमचं ध्येय आहे आणि ते आम्हाला या माध्यमातून पूर्ण करायचं आहे.
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावतीची लवकरच 31 तारखेला निवडणूक होत आहे. जवळपास 8,500 वोटर यावेळेस आणि 15 डायरेक्टर निवडल्या जाणार आहेत. 23 वर्षानंतर पहिल्यांदा निवडणूक होऊन राहिली. त्याच्यानं आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात होत आहेत. जे सध्या अध्यक्ष आहेत त्याच्यावर गावंडे सरांनी मोठ्या प्रमाणात आरोप केले. तशा प्रकारची काल पत्रकार परिषद अमरावतीत झाली आहे. आता 31 तारखेला होणार निवडणुकीत कोणतं पॅनल बाजी मारते, सहकार जे प्रस्थापित सध्या सहकार पॅनल राहते का यावेळेस परिवर्तन पॅनल यावेळेस आपली जी जिजाऊ बँकेत आपली खुर्ची प्राप्त करते, येणारा टाइम सांगेल. पण येणाऱ्या कालखंडात सहकारदृष्ट्या महत्वपूर्ण असणाऱ्या जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक होत आहे आणि त्या निवडणुकीची म्हणजे आपलं चॅनल gavran_90 आपल्याच भाषेत पाहायला भेटणार तुम्हाला फक्त जाग्यावरच gavran_90वर.